Hi guys, welcome to my new vlog. तर आज गणपती आहे, तर आमचे गणपती नसतात पण आम्ही गणपतीचं पूजन करतो. तर आता आम्ही जाऊ गणपतींच्या पाया पडायला सगळीकडं. तर आजच दीड दिवसाचं गायकांचं असतं, तर दीड सगळ्यांच्या पाया पडायला जातो आम्ही. तर आता चाललो. तर बघू शकतो आम्ही गणपतीचं पूजन केलेलंच आहे. तर बघू शकतो यांची अजून तयारी चालली आहे. तर मी यांची वाट बघतो, कारण दोघांसोबत चाललो ना मी, तर अजून यांची तयारीच नाही होई. माणसाचं काय चाललं. मी दोघं पण रेडी झालो. काही किती पण पावडर लावली तरी पण हे काय करू नाही. लगेच चाललो आम्ही आता गणपतींच्या पाया पडायला. आणि केतन भाऊंच्या इथं आलो आणि पाया पडलो आणि नंतर निघलो आम्ही तिथून पण. त्याच्यानंतर आम्ही उज्ज्वला मावशींच्या इथं आलो. तर या जेवायला बसलेल्या, तर लाजा होत्या, पाया पडलो आणि बसलेल्या जराशी.
चल हा हे काली कातोरीन, हिचं तोंड बघा, किती वेळ मेकअप केली तरी ती कालीच दिसतं. ही आमची पलीस बोर दोन घरांच्या जेवून आले ती, तरी पण आता मम्मीला सांगते जेवायला पाहिजे.
नाही सांगितलं मी. ही आमची डोकरी आहे बसले इथं. हे सगळी चिल्ली बिल्ली पार्टी तिकडे नानीचं बसले आणि दाखवतो तुम्हाला.
आई, आम्ही आता सगळीकडून फोटो काढून आलेलो आहे आणि चाललं घरी. ही आमची सानू.
ही ना काली आहे ना, आम्हाला काली बोलतं.
पडून झालेलं आहे आमचं ना, आम्ही आलो ना तर घरी. हे येऊन झोपलं पण. आता आम्ही संध्याकाळी जाऊ कुठेतरी पाय पडायला. तर आता झाली संध्याकाळ आणि आम्ही आता चाललो दीदींच्या इथं. दीदींच्या आज जागरण करू आणि रात्रीच आम्हाला जायचे आहे मावशींच्या इथं. आणि आता आलो ना आम्ही दीदींच्या इथं पाया पडायला. पाया बिया पडलो आम्ही आणि लगेच जेवायला बसलो. जेवण झाल्यावर यो किती प्रेमान बघतो बघा.
थोडंसं प्रेमान बोललो काय आलं लगेच.
घ्या जवळ घ्या.
ये.
लगे घ्यायला मला माहिती आहे.
बघ.
ये.
जास्त भिताव नाही तुम्ही. आता आम्ही घरी जायला निघलो. आता जिम्मीची मजा बघा.
जाऊ जिमी. तो आला.
चला.
जाऊ जिमी. जाऊ येता.
मम्मी पोचल्या का खाली?
ये ये. मम्मी कुठे आहे? मम्मी गेली खाली.
तेल घ्यायला गेलं वाटतं.
नंतर लगेच आम्ही दुंदरेला जायला निघलो. आणि पोचल्या पोचल्या लगेच त्यांना आम्ही उठवले आणि पिझ्झा खात बसलो आम्ही सगळे. खाऊ पिऊन झाल्यावर आम्ही लगेच पायल ताईंना मेहंदी करायला सांगली.
कुठे?
लय पटापट पटापट मेहंदी काढत होत्या. तर मग मी पण बोललो, माझी पण मेहंदी काढा बरं. नंतर आमच्या राजभावांना परमदुःख पडलेलं. दरवेळी त्यांना काही ना काही झालेलंच असतं. यांना पण झोपा कोसळल्या आणि मग नंतरला मी पण माझी मेहंदी काढून झाल्यावर झोपलो. तर आज आहे गणपतींचा दुसरा दिवस, म्हणजे ऋषीपंचमी आहे आज. तर आम्ही सकाळ सकाळ आता भाकरी भुजायला घेतलेले आहे. बघा, उपवासाच्या भाकरी आमच्या लाल भाकरी आहे आणि सफेद पण असतात.
किती शोक आहे. आंघोळ पण नाही केली तर पास्ता बनवायला घसरले.
सकाळ सकाळ हे आंघोळ पण नाही गेली ना, पास्ता बनवायला घेतले. तर आता कापून तर सगळा राजभाऊ दिलता, हे फक्त मिरची कापून बनवायला आल्या.
बॅगी नाही हेअरबँड.
आता घेतले याई बनवायला. आता सगळा टाकतात ते काय ना कायच टाकत होतं काय बी.
आता आम्ही बनवत आहोत पास्ता, जे माझ्या बायकोला बनवता येत नाहीये.
आणि आमची एकीकडं भाजी शिजतं, एवढी भाजी घातली मावशी आमची, आणि एकीकडं करताना पास्ता.
हा बघू शकता तुम्ही.
सगळं बनवून आम्ही आलेलो आहेत गणपतीच्या इकडं पाया पडायला आमच्या मामांच्या इथं. आणि लगेच आम्ही चाललो पण, आम्हाला जायचं आहे ऋषींचा उपवास सोडायला. तर आम्ही लगेच दुसऱ्या मामांच्या इथं पाया पडायला गेलो. तिथून लगेच आम्ही चाललो ऋषींचा उपवास सोडायला. आता याई चालवले नदीवर, तर बघू किती नदीवर बायका आहे.
इथं नदी होतं पक्क्या बायका आहे, सगळ्या ऋषींचा उपवास सोडायला आल्यान तर आल्यान, पण मजा पण पक्क्या करतात. तर आता आम्ही पण चाललो पाण्यान, पण मला आता पावता पण नाही, बुरलो बिरलो तर काय करायचं. या बघा, या पण आमच्या मावशी आहेत, पण या आम्हाला एकटंच टाकून आल्या. आम्ही त्यांच्या घरी आवाज देत होतो तर बोलतो गेल्या. आता आमची मम्मी आणि मावशी तर पवायला उतरल्यानच, पण मला पावताच नाही म्हणून मी लांबच राहिलो. अरे अरे अरे, मावशी कुठं चालली आमची? अरे मम्मीना पण आमच्या पावता येतं, पण मना काय आता पावताच नाही आहे, तर मना आता ती धरून नेतील. आणि पवायला बोलते शिकवतो, पण मना पावताच नाही आहे, म्हणून मी नुसती खालीच बसून राहिलेलो. आम्ही तर डुबक्या मारून घेतलेल्याच होत्या. तर आता सगळ्याजणी आता एक एक असं तांबे बदलं होतं वेगवेगळ्या बायकांच्या इथं. त्याच्यानंतर आम्ही सुरुवात करायची. तर आता आम्ही पण करायची सुरुवात केली.
चालले का? ए मम्मी, आता चालली.
मग आम्ही परत केली मज्जा आणि परत आलो आणि पूजा करायची तयारी केली आणि आरती बिरती घेतली. आता इथं कापूर सोडायचा होता पेटलेला, पण माझा काही जवळच विजला. मम्मीने परत पेटवला आणि परत सोडला, तर नंतरला मग तो गेला. नंतर पाया बिया पडलो आणि आम्ही निघलो डोक्यावर पदर घेऊन आणि घरी येऊन रेडी बिडी झालो, कारण आम्हाला पाया पडायला पण जायचा होता. तर मस्त रेडी झालो आणि आमच्या पायल ताई पण आता रेडी होतात आणि आमच्या राजभावानं परत परमदूख पारल्यान. तर नंतरला आम्ही लगेच जेवायला घ्यायला गेलो. तो उपास सोडायचा इथं पानावर घ्यायचे बोलतं केलींच्या. मग आम्ही लगेच जेवण घेतला आणि आधी देवाला दाखवायला नेला. देवाला दाखवून झालाच आमचा आणि मग लगेच आम्ही टोप घेऊन जेवायला बसलो आणि जेवलो पटकन. मग आम्ही लगेच सगळी निघलो पाया पडायला जायला आणि पहिले आम्ही चाललो ना आमच्या मावशींच्या इथं पाया पडायला. मावशींच्या इथं पाया पडून झाला आमचा आणि त्यांच्या इथं झाल्यावर आम्ही लगेच दुसऱ्या मावशींच्या इथं गेलो. त्यांच्या पाया पडलो बिडलो आणि बसलेलो. तर हे म्हणजे टिंगल उडवत होते.
संदेश भाऊच्या घरी आलोय. संदेश ब्लॉग मध्ये.
संदेश ब्लॉग्स नाही.
मग?
तिथून पण आम्ही आता निघलो. आता आम्ही चाललो पनवेलला पाया पडायला जायला.
असं एक मागची नाही ठोका द्यायचा.
तर आता इथं आलो न तर चंद्राव गणपती बघून एवढा भारी वाटला आम्हाला का बघतच राहायशी वाटत होता. मग तिथून निघल्यावर आम्हाला यांना खायचं होतं मोमोज. मग आम्ही मोमोज खायला आलो. तर यांना इथलंच मोमोज लय पट्टान म्हणून ते इथंच मोमोज खायला आले. आम्ही इथं मोमोज खायला बसल्यावर तर या दोघी गेल्या आणि तिकडं बोलतो बाकाव आम्ही गोष्टी करायला जातो, तर या गोष्टी करायला तिथं थांबल्या. गणपती विसर्जन होता तर पक्का गोंगाट होता, तरी पण काय या एवढे गोंगाटाने गोष्टीच करत बसले अजून पण. आणि त्यावरून आली आमची लगेच ऑर्डर आणि आम्ही लगेच खायला घेतला आणि खाऊ पिऊन आम्ही निघलो लगेच.
तरी काय आम्ही नाश्ता पाणी खाला म्हणून कमी झालं ना.
तर मला रस्त्याने दिसला फुगेवाला. तर मी यांना बोललो, हो तो फुगेवाला आहे तो घ्या म्हणा. तर याई म्हणा लगेच फुगं घेतलं आणि ते मला फुगं वरती सोडायचं होतं म्हणून घेतलेलं. आणि ते फुगं घेऊन याई म्हणा नेली आईस्क्रीम खायला. तर आम्ही तिथं आता आईस्क्रीम खाऊ. दोन बडं दाखवायला लागतात.
एक दिवस घातला म्हणून काय झालं?
काय बोलायचं?
हा, चांगला चांगला आईस्क्रीम आमचा भासाच घालतोय.
आणि मग मी नको नको बोलते तरी पण याई म्हणा आईस्क्रीम घेतला आणि नको नको बोलता मी खाली पण सगळी आईस्क्रीम. आणि आईस्क्रीम खाऊन झाल्यावर आम्हाला सोडायचं होतं ते फुगं, तर पटकन पटकन आम्ही आईस्क्रीम खाऊन घेतली. मग मी दिलं फुगं सोडून, तर फुगं लई लांब गेला, आम्हाला दिसला पण नाही एवढं लांब फुगं गेला तो. आणि मग आम्ही आलो सगळी दिदींच्या इथं. दिदींच्या येता येता जिम्म्याला धावत आणि जिम्मी आम्हाला जाऊनच नव्हता देत वरती. आणि मग जिम्मीला दम देऊन बसवला टेबलाच्या खाली, पण तो काय माझ्या पायाजवळच्या हालत नव्हता, तिथंच थांबून राहिलेला.
ए, ने बाबा त्याला ने.
अरे जेवायचं जेवायचं नाही मजा.
तुम्ही मला कुठं पण नेऊन टाकाल बरं की पाहुणे आल्यावर.
ये ये. जा बस.
जा बस. ये तुम्ही.
नाही बसा. ती येऊ, तो येऊन नाही दे.
त्याच्यात मोदक नाही.
लाडू.
ही काय पोचली पण नाही ना, लगेच पत्त्यांवर बसली, लगेच पत्ते खेळायला लागली.
बघाय.
आणि यो बोलतो मना का नाही वाटलं.
नाव काय आहे कुत्र्यांचं असतं? हे बघा तुझा भाऊस, हे तुझा भाऊस आहे इकडे.
तो तुझे को बघतो साल्यावरती बाईट घे ना कुत्र्याला.
हे बघ तुझा भाऊस, हे बघ तुझा भाऊस.
यो
अरे मिलता जुलता
मोठा
लय लांबचं नातेवाईक आहे.
काय बोलतो?
कशाला? तिला विचार.
त्या कॅटेगरीतला बघाच आहे.
लासा येतोय यो.
जिमी थांब, बाय.
जिम्मी आलता तोंडान फुल घेऊन, पण तो काय तोंडांशी फुल सोरत नव्हता.
देवा ना.
वेळ निघत चाललाय, लोकांच्या अपेक्षा आहेत.
दे चाव.
म्हणतायत की ही वेळ आता आलेली आहे.
दे
दोन वेळा चावलाय.
दे.
चला, अपेक्षा आहे, या प्लीज बसा. Thank you sir.
Gulab they.
गुलाब दे चावशी. नको येऊ नको.
आणि मग इथं लगेच खेळायला लागले पत्ते. मी नव्हतो खेळत, कारण मी बघत होतो बिग बॉस. मग आणि मग मी खेळत नव्हतो, तो मला दिलता फ्राईज तलाला, तर मी आता फ्राईज तलतो त्यांच्यासाठी. प्राईज आणून दिलं आणि तर पहिला बोलतं ते बोलतं मनाच पाहिजे, तर त्याही बहुतेक प्राईज घेतला अर्ध आणि अर्ध सगळ्यांना. इकडं बघा 5 रुपयाचा डाव चाललेला आणि सगळी भांडण बघी. मी पण मग नंतरला आमच्या मम्मींच्या वाटणीचा गेलो होतो. आणि मग आमचा खेळू बिलून झाला. मी तर हारलेलो. आमच्या मम्मीनं पक्का आलं तर पैसे, तर मम्मी आमच्या मोजं होत्या, चिल्लर पक्की गोळा करून ठेवलेली. मग आम्ही आता घरी जायला निघलो लगेच.
चला, good night.
Thank you so much for watching. Bye.